फेसबुकवर जिवे ठार मारण्याची पोस्ट करणाऱ्यास पोलिसांनी केले स्थानबद्ध. नंदुरबार शहर पोलिसांची कारवाई. आक्षेपार्ह पोस्ट करणे पडले महागात. दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करून काही उपद्रवी समाजकंटकांकडून समाजातील शांतता भंग होण्यासाठी छुपे प्रयत्न सुरू असतात. त्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सायबर सेल तसेच नंदुरबार पोलिसांना सोशल मीडियावर विशेष लक्ष ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यान्वये नंदुरबार शहर पोलीस ठाणे हे सोशल मीडियावर लक्ष ठेवून असताना नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अमित कुमार मनेळ यांच्या निदर्शनास आले की सराईत गुन्हेगार सिद्धार्थ राजेश शाह, वय 23 वर्ष, राहणार जाणता राजा चौक, नंदुरबार याचे फेसबुक अकाउंटवरील स्टेटसवर त्याने चाकूचे चित्र दाखवून अज्ञातास जीवे ठार मारण्याची आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित केल्याने सदर इसमाला नंदुरबार शहर पोलिसांनी शोध घेऊन ताब्यात घेतले. सराईत गुन्हेगार सिद्धार्थ शाह याच्यावर याआधी देखील विविध कलमान्वये नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याने पोलीस ठाण्यात अदखलपात्र प्रकरण नोंदवून त्याला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 170(1) प्रमाणे नंदुरबार शहर पोलिसांकडून स्थानबद्ध करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर नंदुरबार सायबर सेल विशेष लक्ष ठेवून आहे. नागरिकांना सोशल मीडियावर आक्षेपार्ह स्टेटस पोस्ट दिसून आल्यास त्यांनी तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, असे यावेळी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी आवाहन केले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.